आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सत्यशोधक सिनेमा हा प्रदर्शित झालेला आहे. त्याचा आम्ही सावता परिषदेच्या वतीने पहिला दिवस पहिला शो याचा सत्कार करून ढोल ताशे वाजवून आतिषबाजी करून आम्ही सर्व फुलेप्रेमी व सावता परिषदेचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने आम्ही स्वागत केलेलं आहे. आणि आपण आम्ही आज पिक्चर बघतोय, आपण सुद्धा हा सिनेमा नक्की बघावा, जेणेकरून येणारा युवक वर्ग तसेच युवती व विद्यार्थ्यांना जे महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी जे संघर्ष केला, जो संघर्ष केला व त्यांच्या जीवनचरित्रावर हा जो सिनेमा आज या ठिकाणी आपण आक प्रदर्शित झालेला आहे, तरी आपण सर्वांनी महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांचे विचार प्रत्येकांनी मनामध्ये घेतले पाहिजे व आपल्या दैनंदिन जीवनात आचरणात आणले पाहिजे. व या सावता परिषदेच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व देवेंद्र फडणवीस साहेब व आदरणीय अजितदादा यांना सावता परिषदेच्या वतीने एक कळकळीची विनंती का हा जो सिनेमा आहे हा टॅक्समुक्त करावा व सर्वांनी हा सिनेमा बघता यावा आणि सर्वांनी बघावा, एवढीच मी विनंती करतो आणि धन्यवाद.
आपलं नाव?
विशाल बाबासाहेब पुंड, सावता परिषद जिल्हाध्यक्ष.
सत्यशोधक हा चित्रपट प्र प्रदर्शित झालेला आहे. त्या काळामध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि ज्ञानज्योती सावित्री माता फुले यांनी जे काम केलं, विशेषतः शिक्षणाच्या क्षेत्रामधलं त्यांचं कार्य कोणीही विसरू शकत नाही. सावित्रीमाई अंगावर शेण दगड धोंडे झेलत शाळेत जायच्या आणि साडी बदलून मुलींना शिकवायच्या. ते काम त्या काळात त्यांनी केलं, म्हणून आज सर्वच जाती धर्माच्या महिलांना शिकता येतं, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करता येतं. म्हणून दरेक महिला महिलेने सावित्रीबाईचं प्रातस्मरण केलं पाहिजे. आणि इतक्या वर्षानंतर हा सिनेमा येतोय, तो प्रत्येक महिलेनं पाहिला पाहिजे, प्रत्येकाने पाहिलं पाहिजे. मी त्यातल्या कलाकारांचं आणि सावता परिषदेचं अभिनंदन करतो की त्यांनी हा शो या ठिकाणी ठेवला. वाजत गाजत या चित्रपटाचं स्वागत होतं. महाराष्ट्रभर हा चित्रपट चालावा अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
Thank you.